बदलापूर शहर म्हणजे ऐतिहासिक वारसा लाभलेलं बदलापूर शहर आणि महाराष्ट्रातील बदलापूर शहरातील सौंदर्य म्हणजेच मुळगावचे शिवकालीन मंदिर म्हणजेच श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान. मित्रांनो, ह्या मंदिराला महाराष्ट्राचा जुना काळ म्हणजेच शिवकाळ लाभलेला आहे. मुळगावचे हे खंडोबा मंदिर म्हणजेच जागृत देवस्थानच होय. मित्रांनो, ऐतिहासिक वारसा लाभलेलं हे बदलापूर शहर आणि ह्या बदलापूर शहराच्या परिसरातील असलेलं हे मुळगाव शहर, येथील मुळगाव. तर आज आपण या ठिकाणी यात्रा महोत्सवासाठी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी आजूबाजूच्या परिसरातील खूप मोठ्या प्रमाणात भाविक या मार्तंडेश्वराचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. येथील परिसर विविध प्रकारची झाडी, फुले आणि वन्यजीव आपले निश्चितच आपले लक्ष वेधून घेतात. यामुळे चढण्यासाठी होणारा जो दमछाक आहे प्रसन्न वातावरणामध्ये निश्चितच निघून जातो.
ही यात्रा 3 दिवसाची असते आणि तिसऱ्या दिवशी या ठिकाणी कुस्त्यांचा जंगी सामना या ठिकाणी रंगत असतो. आजूबाजूच्या परिसरातील मल्ल या ठिकाणी येत असतात आणि आपले कौशल्य दाखवत असतात. संध्याकाळी मनोरंजनाच्या कार्यक्रमाचे आयोजनही या ठिकाणी केले जाते. आपण जो हा यात्रा महोत्सव या ठिकाणी पाहतोय, हा महोत्सव पारंपरिक पद्धतीनं इतिहास काळापासून हा महोत्सव या ठिकाणी होत आहे आणि खूप मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी येत असतात. दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यात चंपाषष्ठीला दुपारी 2 वाजेनंतर श्री क्षेत्र खंडोबाला हळद लावली जाते. यानंतर पौष महिन्यात शाकंभरी पौर्णिमेला सायंकाळी 5 वाजता या ठिकाणी देवाचा विवाह सोहळा पार पाडतो आणि ह्याच माघ महिन्यात या ठिकाणी खूप मोठी भव्य दिव्य अशी यात्रा भरत असते. या ठिकाणी आजूबाजूच्या परिसरातील भाविक खूप मोठ्या संख्येने या मंदिरात दर्शन घेण्यासाठी येत असतात आणि यावेळी येथील ग्रामस्थांकडून भाविकांसाठी महाप्रसादाची व्यवस्था केलेली असते. गावातील हनुमानाच्या मंदिरातून पालखी निघते व टेकडीवरील मार्तंडेश्वराच्या मंदिरात दर्शन घेतल्यानंतर ती पालखी परत गावात प्रदक्षिणा घालते. त्यावेळी या ठिकाणी ग्रामस्थांकडून भाविकांसाठी भोजनाची व्यवस्था केली जाते.
दरवर्षी माघ महिन्यात पौर्णिमेला हनुमान जयंतीला 2 दिवसाकरता ही यात्रा भरवली जाते. संध्याकाळी अनेक मनोरंजनाचे कार्यक्रम होतात. अशा प्रकारे दरवर्षी या गडावर भाविक हनुमान जयंतीला मोठ्या उत्साहानं या यात्रेमध्ये येत असतात आणि दर्शनाचा लाभ घेत असतात. मित्रांनो, या मुळगावच्या मार्तंडेश्वराच्या मंदिराची आख्यायिका अशी सांगितली जाते, जेव्हा मार्तंडेश्वर जेजुरी गडावरून थेट ह्या मुळगावच्या जंगलामध्ये आलेत तेव्हा त्यांना ह्या जंगलामध्ये काही मेंढपाळ दिसलेत आणि त्यांनी त्या मेंढपाळांना विचारले, तुम्हाला काही हवे आहे का? तर त्या मेंढपाळांनी तेव्हा ह्या खंडोबाला ओळखलं नाही आणि तेव्हा तेच मेंढपाळ या खंडोबाला बोललेत, तुला काही हवे आहे का? त्यावेळेस खंडोबा त्यांच्याकडं खाण्यासाठी भाकर व ह्या डोंगराकडे जाण्याचा रस्ता विचारतात. तेव्हा खंडेराय भाकर खाऊन तृप्त होतात आणि त्या डोंगराच्या दिशेने जाऊन तिथं अदृश्य होतात. पण त्याच रात्री त्या मेंढपाळांच्या स्वप्नामध्ये खंडोबाने दर्शन दिलं आणि सांगितलं की तुम्हाला मी ह्या डोंगरावरती भेटेल. आणि मित्रांनो, खरंच जेव्हा ते सकाळी मेंढपाळ त्या डोंगरावरती गेलेत तर तेथे घोड्याच्या पावलांचे ठसेही त्यांना दिसलेत. थोडे पुढे गेल्यावर खंडोबाचे लिंग व त्यावर भंडाराही त्यांना दिसला. तर ग्रामस्थांनी काही वर्षानंतर येथे मंदिर बांधून खंडोबाची मूर्ती बसवण्यात आली. तर पुढे ग्रामस्थांनी याच ठिकाणी खंडोबाची मूर्ती बसवली व येथे मंदिर उभारले.
तर जेव्हा आपण या टेकडीच्या माथ्यावर बांधलेले हे मंदिर पाहण्यासाठी जातो तर नक्कीच आपली ह्या 565 पायऱ्या चढून निश्चितच आपली दमछाक होत असते. पण या निसर्गमय वातावरणामध्ये आपण नक्कीच ही दमछाक विसरून जातो. टेकडीवरून दिसणारं हे नयनरम्य दृश्य, सूर्योदय आणि सूर्यास्ताचं नयनरम्य दृश्य आपणही या ठिकाणी पाहू शकतो. आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये दिसणारे हे चंदेरी किल्ला, माथेरानचे डोंगररांग आणि भव्य असे हे बारवी धरण आपल्याला इथून नयनरम्य दृश्य आपल्याला इथून दिसत असते. मित्रांनो, जेव्हा आपण मंदिरावर या पायऱ्या चढत असतो नक्कीच आपला हा थकवा इथं नाहीसा होतो जेव्हा आपण ह्या निसर्गाच्या सान्निध्यामध्ये येत असतो. येथील सायंकाळ आणि सकाळ खरंच मनाला मंत्रमुग्ध करणारे आपल्याला ठरत असते. मंदिरासमोर नव्याने बांधलेली रेखीय दीपमाळ म्हणजेच दीपस्तंभ आणि मंदिरात प्रवेश करताच समोर आपल्याला दिसते ती कासवाची छोटी मूर्ती आणि त्याच्या पुढे आहे तो काळ्या पाषाणामध्ये नंदीची मूर्ती आपल्याला दिसते. या मंदिरामध्ये गाभाऱ्यात खंडोबाची मूर्ती बसवण्यात आलेली आहे आणि या खंडोबाच्या मूर्ती शेजारी गणपतीची छोटी मूर्ती पण आपल्याला इथे दिसते. आणि त्याच ठिकाणी खंडोबा, म्हाळसा आणि भानू अशी तीन शिवलिंगे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं आणि निश्चितच आपण त्यांचं दर्शन घेऊन आपलं मन निश्चितच तृप्त होतं. या ठिकाणी आपल्याला खंडोबा घोड्यावर बसलेल्या अवस्थेत आपल्याला दिसतात आणि त्यांच्या हातामध्ये काही अवध आपल्याला दिसते, म्हणजेच डमरू, त्रिशूल, खडक आणि पानपत्र आणि त्यांच्या कपाळावर असलेला भंडारा. त्यांचं हे रूप पाहून मन असं तृप्त झाल्याखेरीज राहत नाही. यात्रा महोत्सवामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आजूबाजूच्या परिसरातील भाविक दर्शनाचा लाभ घेण्यासाठी येत असतात. कुणी भाविक देवाला मानलेला नवस फेडण्यासाठी या ठिकाणी येत असतो, तर कुणी भाविक देवाला साकड घालण्यासाठी या मार्तंडेश्वराच्या मंदिरावर येत असतो. तर असे ह्या खंडोबाची आख्यायिका आणि हे मुळगावचं देवस्थानची भव्य दिव्य अशी यात्रा आपण नक्कीच या ठिकाणी येऊन दर्शनाचा आपण लाभ घ्यावा.